Oh.
Chhatrapati Sambhajinagar.
We are from
Oh, Try chicken.
Chicken.
Let's say this to them.
Benchot, benchot.
Hey.
Sir, का बुल्ला.
<laughs> Chalo udo.
हा व्हिडिओ तुम्ही मागील 2 दिवसापासून पाहिलाच असेल आहे. एक परदेशी यूट्यूबर महाराजांचा इतिहास जाणून घेण्यासाठी सिंहगडावर येतो. याच दरम्यान आपली पोरं त्याला त्या गडावरील योग्य मार्गदर्शन करण्याचं सोडून त्याच्यासोबत टिंगलटवाळी करत आहेत. हे खरंच दुर्दैव आहे आणि खूप वेदनादायक आहे. कुठे आहे आमच्यातील शिवभक्त? जयंती, पुण्यतिथी आणि घोषणाबाजी यांच्या पलीकडे महाराज आम्हाला कधी समजणार आहेत का? आठवा महाराजांच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा परदेशी व्यक्ती महाराजांना भेटायला येत होती त्यावेळी त्यांची राहण्याची योग्य व्यवस्था आणि त्यांचा सन्मान केला जाईल. पण आजचं दुर्दैव खूप वेगळंच आहे. एखादा यूट्यूबर आल्यानंतरनं त्याला योग्य गडाविषयी मार्गदर्शन करणं आणि त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास त्या देशामध्ये पसरवणं हे त्या यूट्यूबराचं काम असते. पण आपणच जर अशी माहिती आणि असंच त्याच्याकडून नको ते बोलवून घेतलं तर जाताना तो यूट्यूबर काही घेऊन जाणार? खरंच हा विचार करण्याची गोष्ट आहे. निदान जपता येत नसेल तर बिघडवू तरी नका.